नाश्ता केला का?
Welcome to new vlog. Good morning.
Bye. सांभाळून जा. तसं नाही, तसं नाही, मी करतो. ई करा. हा, शाबाश. आ करा. हा हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बस बस बस, नाचायचं नाही. नको. तुला येतंय का बेटा करायला ब्रश होता? नाही नाही नाही, नो नो नो. भाव्या आणि मी दोघेही जात आहोत भाव्याच्या मम्मीला घ्यायला. तर भाव्याला जस्ट रेडी केलं आपण, हाफ पॅन्ट आणि T-Shirt आणि बस. डायपर नाही लावलाय कारण की हा तिचा टायमिंग नाही आहे, राईट बघू. दुसरी गोष्ट ही फ्रेंड्स, भाव्या दुपारभर झोपून होती आंघोळ घातल्यानंतर. आता ती उठून कॅमेराच्या पाठी लागली होती. तर आपण काम करू, बघू होतंय का बरोबर. भाव्याच्या हातात रेकॉर्डिंग करायला देऊ आणि ती बघू तिच्या मम्मीला रेकॉर्ड करते का. चला चला, घाबरू नका बेटा, चला उचलून घेऊ. चल. झोपेतून उठली आणि थोडासा आळस पण असेल म्हणून शिड्यांवर उतरायला मागत नसेल आज. ठीक आहे. अरे बॉल आणायचा राहून गेला रे. बॉल आता विसरून गेलो बेटा आणायचा. राहू दे, आपण खालती थोडंसं फिरू, हो गया. आणि मग मम्मा दिसली की तू मम्माचा व्हिडिओ घालशील. मम्माचा व्हिडिओ घालणार.
तू ब्लॉग करतोय हा? कुठे चाललाय, कुठे चाललाय?
आणि मम्माचा व्हिडिओ काढा. काय रे?
ए, कुठे चाललं ते दोघं पण?
हा, अरे तुला घ्यायलाच आलेलो सरप्राईज द्यायला. तूच आम्हाला सरप्राईज देऊन टाकला. असं असं येऊन पाणीपुरी खाल्लं. असू दे, असू दे, असू दे, पडू दे, चल. अरे नाही, एवढं नको नाजूक बनवू तिला, चल.
बघून लागलं नाही लागलं?
नाही लागलं. तुला खायची नको तर चल. मला वाटलं तुला खायची असेल म्हणून आम्ही तुला घ्यायला आलो.
कशाला खाली आलेलास?
अरे घ्यायला आलो होतो, मला काय माहिती तू पटकन येशील समोरून. प्लॅन तर फ्लॉप गेला फ्रेंड्स.
भाजी आणायची.
आत्ता कुठे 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 जावं लागणार?
जेवण संपलं, जेवण संपलं सगळं.
हो, आत्ताच आणायची आहे का? म्हणजे मार्केटमधून बोलते समोरून.
हा, घे उचल, चला.
चल मग वरून जाऊया.
नको, चालेल.
इतका वेळ सिग्नल लागून होता तर गपचूप हळूहळू हळू कासवासारखं चालत होतो आम्ही दोघं पण. आणि आता सिग्नल सुटल्यावरती लक्षात आलं की रोड पण क्रॉस करायचा आपल्याला. चला चला चला,
चल लवकर.
थांब जरा, थांब बोला.
गाडी नाही, चल लवकर.
अरे बापरे, हा पळत गेले, गाड्या येतात म्हणून. पूजाची रेसिंग लागली इतक्या लोकांसोबत, जे पुढे पण निघून गेले. पाठी पाठी पाठी, वरती या, वरती वरती वरती. ऐकणार नाही ना का?
तू खाली उभा आहेस तर मी पण खाली उभी.
हे मी वर आलो. बघू, मामा पागल आहे का? पाणीपुरी खायची? भाजी मग
पाणीपुरी खाण्यासाठी नाही आले मी, भाजी घ्या.
पाणीपुरी खाणारच नाही का?
भूक नाही मला.
पण मला तरी लागली थोडीशी भूक, तर मी तरी पाणीपुरी खाणार आहे.
इथे गार्डन आहे.
असलं हो आहे. मला तर भिरडा गिरडा बनवणं तुला 2-3 तास लागतील. चपाती बनवशील, मग हे बनवशील, ते बनवशील. गपचूप खिचडी टाक बस, आणि लोणचं आणि पापड बस होईल रात्रीसाठी.
उद्या सकाळसाठी पुन्हा करा.
ते बिंबिसारच्या गार्डनमध्ये मी तर फर्स्ट टाइम आलो. तू आली ना पहिले हिला घेऊन ते वडाच्या पौर्णिमेच्या टायमाला?
तिला कुठे आणलं होतं?
नव्हतं आणलं अजून. चांगलं आहे रे हे पण गार्डन. अरे मम्मा आहे ना सोबत. हे बाय, ठेव ठेव बाय. या साईडला छोटे छोटे पोरं खेळतात आहे आणि या साईडला बिंबिसार प्रीमियर लीग. बघू थोडीशी मॅच, टाइमपास. मला फ्रेंड्स तुम्ही जास्त करून एकटा बघितलं असेल फिरताना किंवा कुठं काही जाताना, रेअरली कोणत्या फ्रेंडसोबत बघितलं असेल, कारण की माझा असं कोणता आता ग्रुप नाही आहे प्रॉपर ज्यांच्यासोबत मी काय खेळतो किंवा बाहेर फिरायला जातो वगैरे. पूजा आहे किंवा भाव्य असेल तर तेवढंच, बाकी असा मोठा असा एखादा ग्रुप नाही आपला फ्रेंड सर्कल. अगोदरपासून टाइम खूप एकटा एकटा काढलाय फ्रेंड्स, त्यामुळे असं दिसून येतं. जर फ्रेंड्स लोक असते तर कदाचित तर आता मी पण त्यांच्यासोबत असंच काहीतरी खेळत असतो.
काहीच नाही.
बॉल लागता लागता राहून गेला. भाव्याला थोडंसं खेळू देतो मी. मी तिकडे जात नाही कारण की तिथं जास्त करून लेडीजच आहेत सगळ्या. बघ.
बुबू आला, बुबू आला, बुबू आला.
<laughs>
बोला त्याला.
अय्यो,
बोल.
आणू का तुझ्यासाठी बॉल खेळायला?
बस.
छोटासा आणतो ना खेळायला. हा
तू बघ जा समोरच्या दुकानात.
आणतो का? भाव्यासाठी आपण ऍक्च्युली बॉल आणायचं विसरून गेलो घरातून निघताना. माहिती नव्हतं की इथे येऊन असा काही प्लॅन बनेल. समोर आहेत एक दोन दुकानं, जाऊन चेक करू छोटा बॉल अवेलेबल आहे का. बॉल घेण्यासाठी मी गेलो तर पटपट, पण जीपे करायला पैसे भरायला सगळं मी पूजाच्या फोन बॅगमध्ये टाकून दिला फोन. पूजा फोन दे माझा.
बॅगेतलं घे ना. कॉलेज नाही
एक नंबरची कंजूस आहे पूजा. पिंकवाला घेऊ म्हणजे कसं दिसून पण येईल. बॉल घेतलाय फ्रेंड्स आणि इथे गार्डन आहे तर ह्याच्या जस्ट बाहेरूनच वडापावचा छान छान सुगंध येतोय. खूप दिवस झाला वडापाव पण खाल्ला नाही, तर घेऊ दोन, एक माझ्यासाठी एक पूजासाठी. वेळ लागेल वाटतं, त्यांचे संपले सध्या.
आणायला.
बॉल घेतला मी, पण इथं उभा होतो वडापाव घेत, खाऊन कसं काय येईल एकटा? तुला वाटतं मी येऊ शकतो का?
येऊ शकतोस. एवढा वेळ लागला म्हणजे तू खाऊनच आलास.
अगं पूजा, मी थांबलो तिथं 5 मिनिटं ते बन.
त्यात ते कोल्ड्रिंक हातात. भाव्या दे बॉल.
दे.
मला लावलं तर लय शानी बनते. मला बोलते बाहेर आलं तर नुसतं काही खायसाठी येतो का? आता मी जर आणलाच ना वडापाव आणि एकटा खात बसलो ना, लगेच मागेल. <laughs> एक बाईट दाखव. नाही मागणार? मागणार की नाही?
तुला तू अशी का पॅन्ट घातली रे? फुल पॅन्ट तरी घालायची होतीस.
मी ह्या हिशोबात नव्हतोच ना की गार्डन मध्ये आहे.
आणि ग्रेवर Grey matching.
हा, मी पण तर ग्रे T-Shirt वगैरे पॅन्ट घातले, हाफ पॅन्ट.
आणि टाय त्याच्यामध्ये डायपर पण ना तुला घातलंय.
नाही, गरमी होते पूजा, तुला माहिती आहे, तिला पण प्रॉब्लेम होत असेल ना डायपर लावून लावून. तर तिला जसं आपण नॉर्मल असं आणलंय मोकळं राहू दे, केली तर केली सुसू यार.
कायच खेळत नाहीये, कायच खेळत नाही.
अगं तिला मी डायरेक्ट झोपेतून उठून आणलंय, म्हणून झोपेतून उठली आहे, थोडंसं पाणी मारलंय तोंडावरती, आपण खालती आणलं. थोडीशी शॉक झाल्यासारखी झाली. तू समोर आल्या आल्या ते पोरगी गप्पच आहे. तिथे कोण ओळखीचे दिसत नाहीत ना फ्रेंड लोक. पूजा आपण दोघं खेळूया, चल. हे घे, हे उभे राहा तिथे जाऊन पुढे. पूजा तू जाऊन उभी राहा.
तुझा मी नाही.
चार डोळे लावले तर इथं दिसत नाही का नवऱ्याला पण भूक लागली, वडापाव घेऊन यायचा.
जा उठ आण खा.
जा. <laughs> तू पण कंटाळली आहे ना? तू पण कंटाळली आहे ना?
मी तर दिवसभर काम करून आले.
मी झोपलो होतो दुपारी थोड्या वेळ. बघ पूजा, काम करून कंटाळा तितका येत नाही जितका झोपून उठल्यावरती आळस येतो, समजलं ना? तर फरक आहे ते बघ.
भाव्या
अरे आहे ना तिथे, खेळू दे ना पूजा. उगाच तर सारखी चिंता करत चालली. तिला म्हटलं भाव्याला दिली कुणी ठेवून लहान पोरांनी, पडू दे, ती कुणाला देते ठेवून, खेळू दे, सवय होऊ दे, पडू दे, धडपडू दे.
जेरी बोलणार आता तिला, बस झालं.
जेरी हा जरा तिला बाहेरची आता हळूहळू सवय होऊ दे. लहान पोरांसोबत मी आणत जाईल तिला इथून अधून मधून संध्याकाळी. नको लालू बेटा. भाव्या फ्रेंड्स एकदम त्या डोंगरापर्यंत गेलेली छोट्या, तिथून पूजा लगेच उठून बाय बाय करायला लागली, त्या धावपळ करत आली आणि रडायला लागली.
चला
चला बुको.
हे मारली असं लागली असती तर बॅट.
नाही लागलं तर लागू दे रे बॅट, टिंगूल बिंगूल येऊ दे चांगला, पडू दे, तिला समजू दे असं केलं की तसं होतं, तसं केलं की असं होतं. <laughs> अक्षय कुमार आहे, दोन्ही पाय घसरगुंडीच्या अशा आरपार टाकलेत. ना हम अमिताभ ना दिलीप कुमार, ती हीरो के बच्चे हम है सीधे शे अक्षय. ऐकले का गाणं? हं? म्हणून ज्या व्यक्तीच्या आयुष्यात गाणे नाहीत ना, पण त्या वडापावचा वास इथपर्यंत येतो. दुकान तिथं पाटी आहे तर टेस्ट तर केलाच पाहिजे ना.
जा घे जा पार्सल. मी पीठ एकच खाईल.
तू किती खाणार आहे? पूजा खाणार आहे एक. काय वडापावच खाणार आहेस ना की भजी बिजी पण आहे त्यांच्याकडे? नाही आहे. काय बोलणार?
पण भेटेल का आज?
नाही, टाइम लागेल उद्या. मी त्या वालाचं हे घेतो, तू येतो.
रेडी होतात ते फ्रेंड्स, म्हणजे गरम गरम वडापाव भेटणार आहे.
झाला एक लिंबू आहे.
800 रुपये शेकडा.
आणि काकडी
काकडी 15 रुपये पाव.
पाव किलो द्या ना.
का लिंबू नाही घेते?
10 रुपये.
मग घे, 4 तरी घे. तुझा उतरत कमी राहतो भाव, माहिती आहे ना. आता 10 आहे, उद्या 5 होईल.
20 रुपयाचे.
वाल कसे?
30 रुपये. तुला काय पाहिजे? काकडी दिली. हा दे.
पूजा एकच लिंबू, अजून 2 घे पूजा.
30, 20, 50, 60, 60 रुपये.
ऐक,
अरे बस झालं, आहेत घरी आहेत, दोन आहेत लिंबू, पण मला 60 रुपये.
किती भरायचं?
त्याच्या लक्ष ठेवा पहिला.
वॉटरमेलन एकच उरलंय.
एकच उरलाय हो. आज काय ह्यांचे उपवास आहेत ना त्या लोकांचे, ते 200 रुपये किलो आहे.
नवरात्र.
हे 160 आहे.
गोड आहेत का?
हो हो, हे लय गोड आहे.
द्या ना ते अर्धा डझन.
अर्धा किलो.
हे पिकलेले आहेत ना? बनाना पिकलेले दिला त्यांना.
हो.
घेतलाय मी.
अगं घेतलाय बटू.
बॉल नाही येतो ते बघ, घेतलाय मी.
बोलून द्या ना त्याला.
बाई चिकू नाही खात,
अहो चिकू खायला बरं आहे ना.
पण ती खात नाही ना चिकू.
बघा तर तुम्ही देऊन. अरे वा, आज गोड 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 लागतो ना.
चल.
हे पाहिजे
नाही बॉल. किती झाले?
130.
पे कर.
मग काही असू दे, पण गोड आहे की नाही?
पोरगी आहे पोरगी.
चल
हे आता खोटं नाही बोलायचं. चिटिंग चिटिंग
दे, चल हात दे.
दादा बघा एकदा.
बाय.
काय माहिती आहे त्याला ना चिकू द्या, त्याच्यामुळे
नाही ती खाते, असं काही नाही खाण्याचं तिचं नाटक नाही, पण ते चिकू मोस्ट ऑफ the avoid करते ती.
तुम्ही दिल्या तर खाणार.
ते पण आहे. जबरदस्ती मला चिकू चारते, स्वतःला जात नाही म्हणून. काय पॅन्ट काढायची आहे का? चुचू केला आले म्हणजे चुन्या म्हणजे होशार बेटा आहे, होशार बेटा, होशार बेटा, होशार. घेतलं तर आहे बेटा, तू काय दो काय नो फ्रेंड्स, किती सोलून मागते ते, बट मला असं आपल्याला असं पाहिजे की ती जरा बोलायचा प्रयत्न केला पाहिजे.
काय देव?
नको बोलू तिला, बोलू दे, ट्राय करू दे, ते सोलून देण्यासारखं काहीतरी बोलू दे.
नाव काय तुझं?
पूजा
पूजा.
आले बबोट.
मी त्याचा फोटो पाहिला होतास का? स्टेटस पाहिला होतास का? हा.
फ्रेंड्स, पूजाचा एक कॉलेज फ्रेंड आहे अगोदरपासून, तर त्यांनी स्टेटस ठेवले होते वाटतं पूजाच्या बड्डेचे वगैरे.
हा, मला त्याने मी काल कॉल केला होता ऍक्च्युली, पण मी तो ऑफिसमध्ये असल्या कारणाने मला ना फोन नाही उचलला भेटला आणि आता त्याने कॉल केला, मला असं बोलायचं आहे का?
तर मग तिथून त्या ताईंनी ओळखलं वाटतं स्टेटसवरून आणि ते फ्रेंड थ्रू कॉलवरती, व्हिडिओ कॉलवरती बोलणं चालू आहे.
मी ठीक आहे, चालेल.
अरे ते डॅडाच आहे. ते तुझ्यासाठी नाही बेटा हे.
बाब्या आहे बा, बाब्या.
तेव्हा तेव्हा ते ओरडणार बा तुला, तेव्हा ते ओरडणार बा.
हा, बाब्या असं का?
<laughs> बघ तू बॉटल दे, बॉटल.
Thank you.
अरे बाला, तू कसं पिणार आहे? तर पण भाव्या ऍक्च्युली पित नाहीये, ती जस्ट हे घेते थंड थंड, तिच्या पोटाला लावते बस.
काय काय?
नको नको.
तुम्ही जोगेश्वरीला राहते का तू?
मी तुला बर्फ देऊ, तुला बर्फ देऊ, बर्फ देऊ, बर्फ देऊ तुला?
हा का?
नाही देणार, <laughs> नाही देणार.
ओके ओके, हा त्याच्या पुढे जाऊन
बर्फ देऊ? नाही देणार. ठेव
गेला का?
ठेव.
ठीक आहे, चालेल, बाय बाय.
काय देऊ? लिंबू? 10 रुपयाचा एक लिंबू झालाय. पूजा तो लिंबू घेऊन चालले आता, पूजाला घेऊन चालले.
बॉल नाही बेटा.
अगं पूजा, ते सिरियलचा नाद सोड ना पूजा. पूर्ण वेळ सिरियल सिरियल सिरियल.
धर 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 धर.
मला सिरियसली फ्रेंड्स, मी कॉलेजमध्ये असल्यापासून अशी इच्छा होती की मला सिरियल बघणारी बायको नकोच, कारण की ती सिरियल मॅचमध्ये येणार, रोडीजच्या मध्ये येणार, ती कसला मला शो बघायचा असेल त्याच्यामध्ये येणार, कार्टून बघायचा असेल त्याच्या पण मध्ये येणार, सगळ्यांच्या मध्ये सिरियल घुसणार.
ए बटू, एक मिनिट, एक मिनिट, तू मला एक सांग, तुला तो पिंक कलरचा, येल्लो कलरचा तो बॉल कुठे आहे? तिने आता पिंक कलरचा आणि येल्लो कलरचा बॉल आणलेला.
मला काहीच माहीत नाहीये.
अरे, तिला ते ऑरेंज वाटतंय हर्ष.
ए अरे तू ऑरेंज सोलतीये ते लिंबू आहे रे बेटा. हे बघ, हे बघ, मी तुला जादू दाखवू, मी तुला जादू दाखवू एक. हे बघ, 1 2 3. अरे नाही गायब करत, नाही गायब करत. अच्छा नाही गायब करत, हे बघ गायब नाही करत. बॉटल इकडे दे हुशार. चप, रडू नको, रडू नको ना बेटा, रडायचं नाही बेटा, रडल्याने दरात येणार नाही तुला. हे ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग आहे. बघितलं, ऍक्टिंग आहे ना. <laughs> लगेच ऍक्टिंग संपते. चप बस.
तिला ते ऑरेंज सोलून दे, ऑरेंज सोलून दे, ऑरेंज सोलून दे, ऑरेंज सोलून दे.
हे सगळे ऍक्टिंगचे खोटे खोटे रडायचे गुण कुठून आलेत माहितीये? इथून.
ऐकलंस?
काय
ऑरेंज सोलून दे तिला. बटू, पायावर पडेल ते.
थोडा वेळ वॉक करायला आलो फ्रेंड्स रात्री. भाव्याला घेऊन आलो जस्ट. पूजा घरीच आहे, तर जेवण बनवून झालं की पूजा फोन करेल, मग आपण जाऊ. तोपर्यंत म्हटलं थोडं घरात पण गरम होतं, तर थोडंसं बाहेर आलोय चालायला. रात्री ते हात सोड, तिथे नाही, तिथे नाही, तसं नाही करायचं बेटा. सारखं सारखं त्या जाळ्यांना हात पकडते आणि मुंडी जाळीच्या बाहेर काढते. आता या सगळ्यात धूळ लागलेली असते, गाड्या जातात येतात म्हणून या रस्त्याने. काय पाहिजे?
ते रात्रीचं नसतं तोडायचं बेटा, ते रात्रीचं नाही तोडायचं. नाही, तिथे नको, तिथे नको जाऊ. स्लो चालायचं बेटा. ते बघ, तेव्हा सायकल चालली हो बाजूला. बाप रे, अरे वा, स्ट्रॉंग बेटा, स्ट्रॉंग बेटा. चला बेटा, तुला काय सांगितलं? ते झोपतात बेटा रात्री. हे रात्रीचं झोपलेलं असते ते. असं स्लो चालायचं बघ. 1 2 3 4, slow slow slow. वेगळंच. हा, राहू बी राह. हा, 1 2 3 4 5, 1 2 3. चला आता, आता वॉक करा. शाबाश. क्लॅप करा स्वतःसाठी, क्लॅप करा. Very good, very good. Sorry बोला, सॉरी बोला लवकर. सॉरी. ऍक्च्युली भाव्याला फ्रेंड्स मी 2-3 दिवस झाले सॉरी बोलायचं शिकवतं. सॉरी असं बोलायचं की कान, दोन्ही पण कान पकडून असं सॉरी. तर भाव्या तसंच करते, पण तिला कान पकडता येत नाहीये. भाव्या, भाव्या सॉरी बोल बेटा, सॉरी. चला, व्हेरी गुड. पकड रे हिला, पकड रे, पकड, पकड रे. आरामात, आरामात, आरामात. अरे वा, चला स्टेप आउट. शाबाश, नका घाबरू. चला, सॉरी दिला. हा, सॉरी. तर फ्रेंड्स भाव्या प्रॉपरली शिकले आता सॉरी.
अरे चप्पल काढायची.
रोज रोज तिला करवावं लागेल, नाहीतर मग ती परत विसरून जाईल.
डब्बू आहे, डब्बू भोपळा, डब्बू भोपळा आहे. हा ना, अरे बापरे, बनियनवर तुला T-Shirt घातलेस तू.
मग आता घरी आल्यावर T-Shirt काढणार ना, ते T-Shirt काढायला बोलते. गरम होतंय, गरम होतंय बच्च्याला, गरम होतंय.
बादे पहिलं, बादे पहिलं, बादे. अरे पहिलं तुझंच कसं करायचं, आमचं पण पहिलं कर की.
मम्मा जेवायला बोलवते तर मस्ती आली कोणाला तरी. इथं कोणतरी दिसतंय का रोबोट टर्मिनेटर वाला? हा अच्छा, आता तर हे जा टर्मिनेटर. मम्मा जेवायला बोलवते तर लपले पडद्यापाठी जाऊन लपायचं. काकडी खाण्यासाठी तोंडाला लागली. काकडी नंतर, पहिला डाळ भात खाऊन घ्या. चला, तिला ऍक्च्युली पाहिजे काकडी आणि नो बेटा, नंतर जेवल्यानंतर. मी तर काय जेवणार नाही फ्रेंड्स, कारण की मी संध्याकाळी 6-7लाच जेवलोय म्हणून पोट भरलंय. तर जे बाकी आहे ते उद्या खाईल. पूजा पण मी आपण खाली राऊंड मारत होतो, पूजाचं पण जेवण झालंय. भाव्याचं आता सध्या जेवण चालू आहे, पण भाव्या सोबत दुसरी पण ऍक्टिव्हिटी करते. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye. बघू बाय करा.
Bye bye. बघू इथे बघ, बघू.
बघ.
दुसरी पण एक गोष्ट शिकवली असं देव काय बोलायला, पण तिने ते लवकर कॅच केला. सॉरी बोलायचं नंतर.
इथे लवकर.
काय गाडी कशी चालते दाखव, गाडी कशी चालते. ओके, हा खूप, हा very good, very good, very good, very good. अच्छा, song of the day, song of the day बोला, सॉन्ग ऑफ the day बोला. आठवण आली बेटा तिची ऐकून, तुझं गाणं ऐकून. तोंडाने नाही ती होली, तशी चालून दाखव. हा, तशी चालून दाखव. अरे वा, हा घ्या फ्रेंड्स, गाडी घ्या, हे घ्या, तुम्हाला घ्या गाडी खेळायला, द्या द्या, दे ना बेटा. नाही देणार? आपल्या फॅमिलीला दे गाडी खेळायला, द्या. नाही देणार का रे बेटा? सगळं देतं ना आपण.